नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत एकाच वेळीस वृद्धाश्रमामध्ये येऊन पोहोचतात आणि एकाच वेळीस ते दोघेसुद्धा त्या अ, बेलवर अ, आपला हात ठेवतात. तेव्हा कला आणि अद्वैत रागाने एकमेकांकडे पाहू लागतात. कला म्हणते की तू, अद्वैत म्हणतो की तू. कला म्हणते की चांदेकर तू येथे काय करतोस? तर अद्वैत म्हणतो की हा प्रश्न मलाच तुला विचारायचा, खरे तू येथे काय करतेस? कला म्हणते की मी येथे येणार होते याची कल्पना मी तुला कालच दिली होती, तू का माझ्या मागे मागे आलास? तर अद्वैत म्हणतो मी तुझ्या मागे मागे नाही आलो, मी येथे आलो राहुलचे सत्य शोधण्यासाठी आणि तू आली क्रेडिट घेण्यासाठी. तर कला म्हणते की मी राहुलने कंपनीमध्ये फ्रॉड केला हे मी तुला सांगितले, तो आपल्याला फसवतो हे सुद्धा मी मीच तुला सांगितले आणि आता राहुल हे सर्व का वागतो त्याचे कारण शोधण्याचे हे माझे ध्येय आहे, मग तू का मध्ये मध्ये नाक खुपसतोस रे? तेव्हा अद्वैत म्हणतो की मी नाक वगैरे काही खुपसत नाही, तुझं ध्येय जे असेल ते असेल, मी येथे माझ्या भावासाठी, माझ्या भावाने बिझनेसमध्ये फ्रॉड केला हे शोधण्यासाठी, मी काय करायचे काय नाही हे तू मला सांगू नकोस. कला म्हणते की मला तुला काही सांगायची हौससुद्धा नाही आणि तसेही तुझ्या युगोपुढे तू तर कुणाचं कधी ऐकूनसुद्धा घेत नाही. तेव्हा अद्वैत चिडून म्हणतो की माझा युगो, तुझा युगो तर माझ्या युगोपेक्षा मोठा आहे. जरा तुझ्या लक्षात आले की तुझ्या समोरील व्यक्तीच्या मनामध्ये सॉफ्ट कॉर्नर की लगेच तू त्याच्या पुढे पुढे करायला सुरुवात करते. कलाला राग येतो. कला म्हणते की मी करते समोरच्या व्यक्तीच्या पुढे पुढे, चांदेकर तू जे काही वागतो त्याला मागे मागे करणे असे म्हणतात. अद्वैत म्हणतो की तू मला शिकू नकोस. तर कला म्हणते की मी तुला शिकवत नाही, पण प्रॉब्लेम तुझ्यातच आहे. आणि तेवढ्यात ऑफिसमधील जे चालक असतात तर ते बाहेर येतात. कला आणि अद्वैतचे भांडण ऐकतात. ऑफिसची वेळ संपल्यामुळे लगेच ते ऑफिसला लॉक करून घेतात. तर अद्वैत कलाचे लक्ष जाते. अद्वैत म्हणतो की काय करता तुम्ही, आम्हाला आतमध्ये जायचे, लॉक कशाला करता? तेव्हा ते चालक म्हणतात की आता रुद्राश्रमाची ऑफिसची वेळ संपली, सगळा स्टाफसुद्धा निघून गेला, त्यामुळे तुम्ही उद्या येऊ शकता. असे वाद घालतपेक्षा अगोदरच आतमध्ये आले असते तर तुमचे काम झाले असते, उद्या भेटू असे बोलून ते निघून जातात. कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहून एका आवाजात म्हणतात की तुझ्यामुळे, एकमेकांकडे राग व्यक्त करू लागतात. त्यानंतर इकडे संगीता ही नयनाला म्हणत असते की नशीब काढले माझ्या नयनीने. आणि तेवढ्यात दिनकरला एक कॉल येतो, तर कॉल घेऊन तो बोलत असतो. बोलून झाल्यानंतर कॉल ठेवतो आणि संगीताला म्हणतो की संगे हे बघ आता मी जातो. तर संगीता म्हणते की आओ जातो नाही येतो असे म्हणायचे असते आणि आत्ता या वेळेला कुठे निघाले? दिनकर म्हणतो की रॉकेट तिथे एकटाच आहे. तर संगीता म्हणते की इतक्या उशिरा कोणी गिराईक येणार का? रॉकेटला सांगा तुम्ही दुकान वाढवण्यासाठी. तर दिनकर ऐकत नाही आणि रागावून तो संगीताला म्हणतो की मला जावे लागेल, काम असतात, येतो मी असे बोलून दिनकर निघून जातो. तेव्हा संगीता विचार करते की यांना नेमकं काय झाले असेल, इतक्या घाईत का निघून गेले असेल. तर त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला हे गाडीसमोर असतात. अद्वैत रागाने गाडीमध्ये बसतो आणि कलाला गाडीच्या हॉर्न वाजू लागतो. कलाला म्हणतो, ऑफिस उघडेपर्यंत तू येथेच थांबणार का? तर कला नाही म्हणते. तर अद्वैत म्हणतो की मग गाडीमध्ये गुपचूप बस ना, मला आबांची बोलणी नाही ऐकायची. तर कला म्हणते की अच्छा, म्हणून मी गाडीतून तुझ्याबरोबर यायचे का? म्हणून कला मागे बसायला लागते. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंड, तू मागे का बसते, मी तुझा ड्रायव्हर आहे का? तर कला म्हणते की कालच सरोज मॅडमने मला लेक्चर दिले, त्यामुळे मी मागेच बसते. तर अद्वैत म्हणतो की नाटक करू नकोस, पुढे येऊन बस. तेव्हा कला पुढे येऊन बसायला लागते. तर तेथे काही पिशव्या असतात. कला विचारते की ह्या पिशव्या कुणाच्या आहे, त्या कुठे ठेवू? तर अद्वैत म्हणतो की डोक्यावर ठेव माझ्या. तर कला त्या पिशव्या घेते, बाजूला करते. तर अद्वैत म्हणतो की तुझ्यासाठीच आणल्या, तुझ्याकडेच ठेव. तर कला म्हणते की माझ्यासाठी कशाला, कशाबद्दल इतके उपकार? आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर आणि घरी येतात. त्यानंतर इकडे रोहिणीही सरोजला पेढा भरवते आणि ह्या पेढ्याचा पहिला मान तर तुझाच, कारण चांदेकरांची सून म्हणून तू शोभतेस. तेवढ्यात कला आणि अद्वैत घरी येतात. तेव्हा अद्वैत हळूच आवाजात कलाला म्हणतो की हातातील पिशव्या लपून ठेव. कला म्हणते की कशासाठी? अद्वैत म्हणतो की अगं कशाला म्हणजे काय? तर कला हळूच म्हणते की आपण काही चुकीचे केले नाही, मग कशासाठी लपवाछपवी करायची? आणि असे बोलत बोलत ते येऊन पोहोचतात. तेव्हा रोहिणी लगेच त्या दोघांना पाहून म्हणते की या या मोठी वहिनी आणि मोठा भाऊ, आणि कलाच्या हातामध्ये ती मिठाई देते. तुम्ही दोघे एकत्र कसे असे विचारते. तर रजनी आणि आबा ते दोघांना एकत्र पाहून तर खुशच होतात, मात्र सरोज मात्र रागावलेली असते. रोहिणी विचारते की कुठे गेले होते आणि कलाच्या हातातील त्या बॅग पाहून म्हणते की अच्छा, म्हणजे शॉपिंगला गेले होते बायकोसाठी. आणि कलाच्या हातातील पिशव्या घेते की बघू काय आणले ते. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की आत्या, तर रोहिणी ऐकत नाही आणि त्या बॉक्स ती खोलते तर त्यात साड्या असतात. आणि खुश होऊन लगेच ती सरोजला म्हणते की सरोज वहिनी बघतेस ना, अद्वैतने त्याच्या बायकोसाठी साड्या आणल्यात. सरोजला मात्र आणखीनच राग येतो. सरोज अद्वैतला विचारते की अद्वैत, तू या मुलीसाठी साड्या आणल्यात का? तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की अंजूसाठी आणल्या त्या साड्या. तर सरोज म्हणते की का, सणवार तर नाही, इतक्या साड्या का आणल्यास? तर अद्वैत म्हणतो की आपण दरवर्षी आपल्या स्टाफला गिफ्ट म्हणून कपडे तर देतोस आणि यावेळेस तर दिवाळीला अंजू नव्हते आपल्याकडे आणि आपल्या ऑफिसमध्ये ती आकांक्षा आहे ना, तिच्या बहिणीने साड्यांचा बिझनेस सुरू केला, म्हणून मी तिला म्हटले की सपोर्ट करेल म्हणून या चार साड्या मी आणल्या. तेव्हा अंजू तिथेच असते. तर अद्वैत अंजूला आवाज देऊन त्या साड्या अंजूच्या हातामध्ये देतो. अंजू, तुला जर आवडल्या नाही तर सांग, तसे आपण त्या एक्सचेंजसुद्धा करू शकतो. कलाला मात्र हसू येत असते. अद्वैत मात्र पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो आणि मी खूप दमलो असे बोलून तो आतमध्ये निघून जातो. तर अंजू ही रजनीला विचारते की आज भरली वांगी करायची ना?
तर लगेच रजनी हो बोलते आणि सरोजला म्हणते चालेल ना तुम्हाला? सरोजचे मात्र लक्ष नसते. तेव्हा कला म्हणते की अंजू चल मी तुला मदत करते आणि त्या दोघी किचनमध्ये निघून जातात. त्यानंतर इकडे संगीता, नैना आणि काजल बसलेले असतात. तर संगीता ही सौरभला कॉल करते आणि मला तुमच्याशी बोलायचे होते, मी नैनीची आई आहे, तुम्हाला वेळ आहे का? तेव्हा सौरभ म्हणतो की बोला ना. तर संगीता म्हणते की नैनाच्या बाबांचा आणि माझा हा म्हणजे विषय आहे निर्णय की खर्च जास्त होईल आणि खर्चाचा डोंगर आम्हाला इतका सहन होणार नाही, त्यामुळे लग्न थोडेसे हे कमी खर्चात केले तर चालेल ना? तर सौरभ म्हणतो आई मी धुमधडाक्यात लग्न करा असे कुठे म्हटलो, मला फक्त नैना आणि नारळ द्या आणि वकिलासमोर आम्ही सह्या करू. तेव्हा संगीता म्हणते की मी तुम्हाला आणखीन एक विनंती करू का, साखरपुडा घरच्या घरी थोडक्यात केला तर चालेल ना? तुमचे पाहुणे जे असतील त्यांना बोलवा, तसे काही नाही. तेव्हा सौरभ म्हणतो की तुम्हाला म्हणजे जसे वाटेल तसे, आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितले की माझे पाहुणे असे फारसे नसतील. नैना मात्र तोंड वाकडे करत असते. तर काजल म्हणते की काय ग, तुला का तोंड वाकडे करण्यासाठी झाले आणि उगाच नाट वगैरे लावू नकोस. जेव्हा तुझ्याकडे चांदेकरांच्या घरी लग्न होत होते तेव्हा डोक्यात भूत वगैरे शिरले होते की काय? तुला श्रीमंत नवरा हवा होता, ते फुल पॅकेज तुला तिकडे मिळाले असते, पण नाही, तुला तर पळून जायचे होते. त्यामुळे आता घरच्या घरी लग्न करा आणि त्या सौरभ दाजीबरोबर त्यांच्या घरी निघून जा. फार फार काय म्हणतील की डॉक्टरीन बाई असे तुला गावामध्ये म्हणतील. तेव्हा नैना तिच्यावर रागवते आणि जरा शांतच राहत, मध्ये चोंबडेपणा करू नकोस. आणि तेवढ्यात दिनकर हा घरी येतो, दरवाजात पाय ठेवतो तर त्याच्या पायाचा पूर्णपणे थरकाप होऊन तो लगेच चक्कर येऊन खाली पडतो. तेव्हा सर्वजण धावतच दिनकर जवळ येतात. संगीता घाबरतच म्हणते अहो काय झाले, आणि नैनाला पाणी आणण्यासाठी सांगते आणि काजलला डॉक्टरांना फोन लावण्यासाठी सांगते. तेव्हा दिनकरला खूप त्रास होत असतो. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये असते तर अंजू येते. अंजू म्हणते की अद्वैत सर रूममध्ये येऊ का? तर अद्वैत म्हणतो की ये ना. अंजू म्हणते की अद्वैत सर मला माहिती आहे की ह्या साड्या तुम्ही माझ्यासाठी नाही तर कलाताईंसाठी आणल्या. अद्वैत म्हणतो की नाही अंजू, अगं तुझ्यासाठीच आणल्या. अंजू म्हणते की सर ह्या साड्या खूप महागाच्या आहे, इतक्या महागाच्या साडी तुम्ही मला आणणार नाहीत. लहान तोंडी मोठा घास घेते, परंतु ह्या साड्या तुम्ही स्वतःच्या हाताने कलाताईंना द्या, असे बोलून अंजू निघून जाते. तर अद्वैत त्या साड्यांच्या बॅग घेतो आणि कैलाच्या रूममध्ये यायला निघतो. तर कला रूममध्ये विचार करत असते की घरात तर राहुलच्या लग्नाचा खूप उत्साह आहे, काही करून मला राहुलचा खोटा चेहरा सर्वांसमोर आणायलाच हवा. आश्रमात जर काही पुरावा मिळाला असता तर खूप बरे झाले असते. नेमकं आश्रमसुद्धा बंद झाला, त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी करायला हवे. राहुलचा जर साखरपुडा झाला तर माझ्या हातामध्ये काही राहणार नाही, मग त्यासाठी मी काय करू हा विचार करत असताना अद्वैत येतो आणि लगेच दरवाजा लावून घेतो. तर कला विचारते की तू येथे काय करतोस आणि दाराची कडी का लावतोस? आता नाही भीती वाटत का सरोज मॅडमने बघितल्यानंतर काय होईल ती? तेव्हा अद्वैत त्या बॅग तेथे आदळतो आणि ह्या साड्या मी तुला देण्यासाठी आलो असे सांगतो.
कला म्हणते की कशाला आता, बाहेर तर तू कबूल केले नाही, धडधडीत तू खोटं बोलला. तो की मग मी काय सांगणार होतो, तू तर माझी बायको नाहीस. तेव्हा कला म्हणते की मग का आणल्या माझ्यासाठी? तेव्हा अद्वैत म्हणतो की मग बाहेरील माणसांसमोर तू अशा अवतारामध्ये यायला नको, आपल्यामध्ये काही भांडणतंटा असले बाहेरच्यांसाठी तू चांदेकराची सून आहे म्हणून तुझ्यासाठी मी ही साड्या घेऊन आलो. कला लगेच अद्वैतला म्हणते की अरे मला खरंच वाद घालण्यामध्ये इंटरेस्ट नाही, मला ऑलरेडी खूप टेन्शन आलेले आहे. अद्वैत म्हणतो की तू उगाच नाटकं करू नको, तुला एकटीलाच टेन्शन येते का? कला म्हणते की अद्वैत नाटक, मी खरंच खूप टेन्शनमध्ये आहे, माझ्या मोठ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. राहुलमुळे फक्त नयनाताईचे नाही तर सगळ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. तुला माहिती आहे का राहुलमुळे नयनाताई लग्नातून पळून गेली, त्याच्यामुळे आज आपण दोघे येथे आहोत. आपले लग्न त्याच्यामुळे झाले आणि त्याच्याचमुळे आपल्या आईवडिलांची सुद्धा बदनामी झाली. एवढं सर्व करून राहुलचाच साखरपुडा होतो. आणि अद्वैत मी तुला सांगते की राहुल त्या राधा सरदेसाईचं सुद्धा आयुष्य बर्बाद करेल आणि एवढं सगळं होऊन सुद्धा तो माणूस आनंदात आहे, त्याला तर कोणी काही बोलतच नाही. मुळात म्हणजे घरच्यांना हे सर्व कळल्यानंतर काय होणार हे तुला समजते का? मला तर असे वाटते की हे आपण सर्वांनाच लवकरात लवकर सांगायला हवे. तर अद्वैत म्हणतो की ते मला सुद्धा समजते, पण मी माझ्या घरच्यांना पुराव्याशिवाय तर काही सांगू शकत नाही, म्हणूनच आपल्याला ते पुरावे मिळायला हवेत. आज पुरावे मिळाले असते जर तू तेथे आली नसते तर. कला म्हणते की चांदेकर प्लीज तू जा आत्ता इथून, मला नाही तुझ्याशी बोलायचे, मला एकटीला राहून दे. तेव्हा अद्वैत लगेच बाहेर त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे दिनकरला डॉक्टर चेक करतात. तर संगीता विचारते की डॉक्टर काय झाले? तर डॉक्टर सांगतात की घाबरण्यासारखे काही झाले नाही, परंतु अति श्रमाने यांना थकवा आलेला आहे, अति ताण आल्यामुळे हे सर्व होऊ शकते, त्यामुळे पुढील दोन दिवस यांना आराम करण्यासाठी सांगा आणि त्यांची काळजी घ्या. गोळ्या औषधं लिहून डॉक्टर निघून जातात. तर संगीता म्हणते की मी तुम्हाला सांगितले होते ना इतकी धग धगधग करू नका. तेव्हा दिनकर म्हणत असतो की अगं काल स्टॉलवर खूप गर्दी झाली, पैसेसुद्धा खूप जमले आणि आपल्या खिशातील तो पैसे संगीताला दाखवतो. तर संगीता म्हणते की राहून द्या तुमच्याकडेच, आम्हाला तुम्ही हवे आहेत, त्यामुळे पनबन काही नाही, आराम करा आणि मी तुमच्यासाठी खायला बनवते. म्हणून नयनाला म्हणते की चल तू माझ्यासोबत चल, मला लसूण जरा सोलून दे. नयना रागाने म्हणते की मी लसूण वगैरे काही सोलून देणार नाही. आणि त्या दोघी बाहेर निघून जातात. तर दिनकर लगेच जेथे कामाला त्याने नवीन काम शोधलेले असते त्या मालकाला फोन करतो आणि मी आजारी आहे, दोन दिवस नाही आलो तर चालेल का? तर मालक काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा दिनकर म्हणतो की नाही साहेब, मी लगेच येतो. त्यानंतर इकडे सोहम आपल्या रूममध्ये असतो आणि पेंटिंग रंगवत असतो. तेवढ्यात कला येते आणि कला ही जायला निघते. तर सोहम म्हणतो की अगं वहिनी ये ना. कला आतमध्ये येते आणि सोहम मी तुला राधा आणि राहुल सोबतचा तो फोटो काढायला सांगितला होता. तर सोहम म्हणतो की हो, आणि मी सुद्धा विसरलो की तो फोटो तू कशासाठी काढण्यासाठी सांगितला होता. तेव्हा कला म्हणते की सोहम तो फोटो तू तुझ्या सोशल मीडियाच्या हँडलवर अपलोड करशील का प्लीज? आणि अपलोड करताना राहुल आणि राधाचे लग्न ठरले असे काहीतरी कॅप्शन लिही. सोहम म्हणतो की करतो, परंतु त्याचे पोस्ट केल्यानंतर जग जाहीर नाही होणार का? तर कला म्हणते की अरे आपल्याला तेच हवे असते. आणि राहुल आणि राधाचे लग्न ठरल्यानंतर राहुलच्या सर्व गर्लफ्रेंड हे सर्व काही अलर्ट होतील. त्याचे लग्न ठरले हे नयनाताईला सुद्धा कळायला हवे. मी सांगितल्यानंतर ती माझ्यावर विश्वास ठेवला नाही. तू जर पोस्ट केले तर तिचा विश्वास नक्की बसेल. सोहम म्हणतो की वहिनी खरंच काय प्लॅन आहे आणि थांब मी लगेच आत्ताच्या आत्ता पोस्ट करतो. तेव्हा कलाला सोहमची ती समोरील पेंटिंग खूप आवडते आणि आत्ताच शिकतोय असे सोहम खुश होऊन म्हणतो. तर लगेच कला म्हणत असते की हो जरा घाबरतच करतोय, परंतु प्रयत्न केल्यानंतर नक्की शिकशील आणि खूप छान बनवले म्हणून कला लगेच डन करून तेथून खुश होत आपल्या रूममध्ये जाते. सोहम लगेच आपला राधाचा आणि राहुलचा फोटो सोशल मीडियावर टाकून देतो आणि ते लगेच पाहून राहुल इकडे झोपलेला असतो आणि लगेच त्याच्या वैष्णवी नावाच्या मैत्रिणीचा कॉल येतो आणि तो फोन कट करतो. तर दुसऱ्या मैत्रिणीचा कॉल येतो आणि फोन कट करून तो झोपतो आणि परत तिसऱ्या मैत्रिणीचा कॉल येतो आणि राहुल त्या रेखाचा फोन घेतो. तर ती रागाने विचारते की राहुल तुझे लग्न ठरले ना? राहुल म्हणतो की नाही, असे काही नाही, तुला कोणी सांगितले? तर ती मैत्रीण म्हणते की तू खोटं बोलतो आणि परत नाव चेक करून म्हणतो की रीमा मी तुला नंतर कॉल करतो, ती माझी फक्त फॅमिली फ्रेंड आहे. आणि त्याच वेळी दुसऱ्या मैत्रिणीचा कॉल आलेला असतो म्हणून तो तिचा कॉल घेतो. ती सुद्धा तेच म्हणते की तू मला फसवलेस. राहुल म्हणत असतो की नाही रीमा, मी तुझ्याबरोबरच लग्न करणार. तर ती रीमा म्हणते की मग ती मुलगी कोण आहे की जिच्याबरोबर तुझा फोटो व्हायरल होतो? राहुल म्हणतो की अगं ती बिझनेस क्लायंट असेल. आणि तो म्हणतो की रीमा मी तुला नंतर कॉल करतो. तर ती म्हणते की अरे आता ही रीमा कोण आहे आणि माझं नाव नीमा आहे. राहुलला खूप टेन्शन येते की सर्वजण एकासोबतच का कॉल करत असतील. त्यानंतर कला ही किचनमध्ये काहीतरी तयारी करत असते. अंजू येते की अंजू म्हणते की कलाताई तुम्ही आल्यापासून मला काही कामच करून देत नाही, सर्व काम तुम्हीच करत असतात. आणि तेवढ्यात राहुल आपल्या मैत्रिणीसोबत बोलत बाहेर जातो आणि तेवढ्यात कला ही सर्व पाहते आणि अंजूला म्हणते की आता तू उत्तप्प्याची तयारी पुढची सर्व काही तू कर. आणि लगेच ती राहुलचा पाठलाग करत येते. तेव्हा राहुल आपल्या एका मैत्रिणीसोबत गाडीमध्ये बोलत असतो, तिच्या गळ्यामध्ये हात घालून तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि कला हे सर्व पाहते. तर तिला खूप मोठा धक्का बसतो. तर पु हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला त्या श्रुतीला भेटते आणि तू श्रुती आहे ना राहुल आणि तुझ्यामध्ये नक्की काय चालू आहे आणि श्रुती तू जर माझी मदत केली तर मी माझ्या ताईची सुद्धा मदत करू शकेल असे कला श्रुतीला म्हणते. तेव्हा श्रुती विचारते की म्हणजे काय? तर कला म्हणते की राहुलनेच नयनाताईला लग्नातून पळून नेले होते. तर ते ऐकून श्रुतीला धक्का बसतो. त्यानंतर कला ही अद्वैतला सांगत असते की मी श्रुतीला भेटले. तर अद्वैत रागाने विचारतो की कोण श्रुती? तर म्हणते की राहुलच्या गर्लफ्रेंडच्या पैकीच एक आहे. तेव्हा कला झालेला सर्व प्रकार अद्वैतला सांगते, तर अद्वैतला ते ऐकून धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.